सर्वांना नमस्कार. Krishnastalksमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कलम 22, स्वातंत्र्याचा जो हक्क आहे त्या हक्कामधलं कलम 22 आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 20 आणि 21 काय आहे ते बघितलेलं होतं. तर या भागामध्ये आपण कलम 22 काय सांगतं ते जाणून घेऊ. कलम 22 कशासाठी आहे की अटक किंवा स्थानबद्धता ह्या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला कशा पद्धतीचं संरक्षणाचा अधिकार देण्यात आलेला आहे, त्या अधिकाराबद्दलची माहिती किंवा त्या अधिकार या कलमामध्ये सांगण्यात आलेले आहेत कलम 22 मध्ये. आता बघा, याच्यामध्ये पहिलं सांगितलेलं आहे, पहिला मुद्दा इथं दिलेला आहे, अटकेचं कारण जाणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे. अटकेचे कारण जाणून घेण्याचा अधिकार. मला जर पोलीस अटक करायला आली तर पोलिसांनी मला सांगावं लागेल की अटक का करत आहोत. याच्यामध्ये दोन भाग आहेत, म्हणजे स्थानबद्धतेमध्ये ते करता येत नाही, पण ते पुढे चर्चा करणार आहोत. पण अटक करण्यासाठी आल्यानंतर कुठला गुन्हा झाला आहे, कुठल्या गुन्ह्याखाली मला अटक करत आहात ह्याची माहिती पोलिसांनी द्यावी, हे कंपल्सरी आहे कलम 22 नुसार. त्याच्यानंतर वकील करण्याचा अधिकार किंवा वकील बोलवण्याचा, वकील घेण्याचा अधिकार आपल्याला देण्यात आलेला आहे. अटक केल्यानंतर मला जर याच्यापासून सुटका पाहिजे असेल, मला याच्याबद्दल जर काय म्हणतो त्याला बेल पाहिजे असेल तर आपण काय करतो, वकिलांना बोलवतो. हा गुन्हा कशा पद्धतीनं बाजूला करता येईल हे बघण्यासाठी वकिलांना बोलवतो. तर वकील देखील आपल्याला बोलवण्याचा अधिकार आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर इथं म्हणलं न्यायदंडाधिकाऱ्याच्या समोर हजर करण्याचा अधिकार आहे 24 तासाच्या आत. म्हणजे एखादा गुन्हा केला, मला पोलिसांनी अटक केलेली आहे, पण अटक केल्यानंतर तसंच पोलीस 3 महिने 4 महिने जेलमध्ये ठेवू शकत नाही. त्यांना 24 तासाच्या आत न्यायदंडाधिकाऱ्यासमोर उभं करावं लागतं आणि मग ते जे सांगतील त्या पद्धतीनं मग पुढे कारवाई करावी लागते. पण असं करू शकत नाही की 3 दिवसांनी मी 3 दिवस यांना कोंडून ठेवतो, 3 दिवस यांना डांबून ठेवतो आणि नंतर मग पुढे न्यायदंडाधिकाऱ्यासमोर नेतो, तर असं शक्य नाही. त्याला 24 तासाच्या आत त्याला न्यायदंडाधिकाऱ्यासमोर न्यावंच लागतं. ह्याच्यामध्ये अट एक आहे मात्र की प्रवासाचा कालावधी सोडून, म्हणजे प्रवासाचा कालावधी जर लागत असेल त्याच्यामध्ये, उदाहरणार्थ एखादा गुन्हा करून जर कोणी पळून गेला असेल, काश्मीरला गेला असेल, तर काश्मीरहून इथं येतेतच 24 तास, ते म्हणणार नाही आता 24 तास झाले मला सोडून द्या, तसं म्हणता येणार नाही. जो काही कालावधी लागेल त्याच्यानंतर 24 तासाच्या आत त्यांना न्यायदंडाधिकाऱ्यासमोर आपल्याला पोलिसांना सादर करावं लागतं. म्हणून आपल्याला हे 3 अधिकार अटक केल्यापासून आपल्याला बहाल केलेले आहेत की अटकेपासून संरक्षण व्हावं. अटकेचं कारण काय आहे ते जाणून घेण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे.
परत वकील करण्याचा अधिकार आहे. त्याच्यानंतर 24 तासाच्या आत न्यायदंडाधिकाऱ्याच्या समोर हजर करण्याचा अधिकार आहे. हे अधिकार आपल्याला संविधानानं ज्यावेळेस आपण अटक होतो त्यावेळेस किंवा गुन्हा आपण केला नाही केला पण अटक करताना ह्या तिन्ही बाबींची आपण त्यांना काय करावी लागते, काळजी घ्यावी लागते. आपण आत्ताच पाहिलं की अटकेपासून संरक्षणासाठी आपल्याला कुठले कुठले संविधानानं अधिकार दिलेले आहेत त्याच्या संबंधात माहिती पाहिलेली आहे. आता आपण पुढे जातोय, त्याच्यामध्येच आपल्याला प्रतिबंधक स्थानबद्धता हा एक भाग त्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर प्रतिबंधक स्थानबद्धता कशाला म्हणायचं, हे कधी होतं? समजा एखादं आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनामध्ये एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्या ठिकाणी अराजकता माजणार आहे, आणखी जास्त आंदोलन पेटणार आहे, असं जर कुणाला वाटलं तर पोलीस काय करतील, त्या व्यक्तीला जिथे आहे तिथेच त्याला काय करतील, स्थानबद्ध करतील, तिथेच त्याला डांबून ठेवतील किंवा तिथेच त्याला थांबायला सांगतील. पोलिसांना संशय आला एखाद्या गोष्टीचा किंवा ह्या व्यक्तीमुळं अराजकता माजणार आहे किंवा कायदा आणि सुव्यवस्थेवरती याचा परिणाम होणार आहे, तर अशा वेळी अशा कोणत्याही व्यक्तीला पोलीस हे प्रतिबंधक स्थानबद्ध त्या ठिकाणी करू शकते. मग कुठली घटना असो, आणि म्हणून ह्याला आपण रौलेट ॲक्ट आधुनिक असंही म्हणतो, कारण कुणालाही पोलिसांना कोणाबद्दल जरी संशय आला तरी त्या पोलीस त्यांना अटक करू शकते आणि त्याला कुठलेही मगाशी जसे नियम लागू होते तसे याला कुठलेही नियम नाहीत. उदाहरणार्थ मगाशी सांगितलं होतं अटक करायची असेल एखाद्या गुन्ह्यामध्ये तर त्याला कारण द्यावं लागतं, परंतु प्रतिबंधक स्थानबद्धता या प्रकारामध्ये कारण सांगण्याची गरज नाही. पोलिसांना आपण का मला डांबून ठेवलंय, का मला स्थानबद्ध केलेलं आहे विचारू शकत नाही, त्याला कारण विचारण्याचा अधिकार नाही. कुठलेही अधिकार मागाचे इथे लागू होत नाही प्रतिबंधक स्थानबद्धतेला. त्याच्यानंतर वकिलांना आपण बोलू शकत नाही त्या दरम्यान, वकिलाला नेमण्याचा अधिकार आपला नष्ट होतो त्यावेळी. आणि मगाशी जसं आपण म्हणलं 24 तासाच्या आत न्यायदंडाधिकाऱ्यासमोर आपल्याला न्यावं लागतं, पण या ठिकाणी प्रतिबंधक स्थानबद्ध केल्यानंतर तशी कुठली नियम पोलिसांवरती नाही, कुठलाही बंधन पोलिसांवरती नाही. म्हणजे ह्या सगळ्या बाबी त्या ठिकाणी नष्ट होतात. प्रतिबंधक स्थानबद्धतामध्ये कारण विचारायचं नाही किंवा पोलिसांना ते बंधन नाही की ते कारण सांगावं त्यांनी. वकील नेमण्याचा अधिकार सुद्धा नाही आणि 24 तासाच्या आत दंडाधिकाऱ्यासमोर सादर करण्याचा जो काही नियम होता, बंधन होतं सर्वसाधारण अटक केल्यानंतर, पण इथे तसं बंधन नाही. कशामध्ये? प्रतिबंधक स्थानबद्धतेमध्ये.
कारण जर कुठल्या कुठल्या वेळेस असं लागू होतं, ज्यावेळेस आपल्याला एखादा व्यक्ती जर शत्रुदेशी असेल, म्हणजे शत्रू राष्ट्राचा जर एखादा व्यक्ती असेल तर त्याला हे कुठलेही नियम लागू होत नाहीत. म्हणजे त्याला आपण प्रतिबंधक स्थानबद्धतेमध्ये त्याला ठेवू शकतो आणि हे कुठलेही बाकीचे नियम त्याला लागू होत नाहीत. आणखी कुठला एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यामुळं एखादी व्यक्ती त्या ठिकाणी गेल्यानंतर जर तिथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं जर पोलिसाला संशय आला, फक्त संशय जरी आला तरी पोलीस त्याला प्रतिबंधक स्थानबद्ध त्याला करू शकतात आणि त्यांना कुठलेही हे नियम लागू पडत नाहीत. आता बघा कुठले कुठले कायदे त्याच्यासाठी केलेले होते. आपण म्हणतो प्रतिबंधक स्थानबद्धता, ह्याच्यासाठी काही कायदे तयार केलेले होते. कुठल्या कायद्याअंतर्गत आपण त्यांना ठेवू शकत होतो? अगोदर होतं टाडा नावाचा एक कायदा होता. टाडा नावाचा एक कायदा होता जो इतका भयंकर कायदा होता, त्या कायद्यामुळे पोलिसांना एवढी ताकद मिळालेली होती की पोलीस कोणालाही अटक करू शकत होती या कायद्याच्या अंतर्गत. कारण पोलिसांना त्याच्याबद्दल कारण सांगावं लागत नव्हतं, वकील नेमण्याचा त्यांना अधिकार नव्हता आणि त्यांना मॅजिस्ट्रेट समोर सुद्धा उभा करायचा त्यांना काही बंधन नव्हतं. त्याच्यामुळे टाडाचा इतका त्या पोलिसांवरती, पोलिसांनी त्याचा इतका दुरुपयोग, इतकी ताकद त्यांना मिळालेली होती, पण त्याचा दुरुपयोग होऊ लागला म्हणून टाडा सुद्धा त्याच्यानंतर नष्ट करण्यात आलेलं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा कायदा आला होता पोटा नावाचा, प्रिव्हेन्शन ऑफ टेररिस्ट ॲक्टिव्हिटी असं त्या याचं नाव होतं. तर हे पोटा सुद्धा लागू झाला, त्यावेळेस पोलिसांना भरपूर अधिकार मिळालेले होते, त्याच्यामुळं पुढे त्याचा पण दुरुपयोग होऊ लागला म्हणून पोटा सुद्धा नष्ट करण्यात आला. तो कायदा सुद्धा आता अस्तित्वात नाही, कारण ह्याच्यामध्ये कुणी अटक झाली, आता टाडामध्ये आपल्याला माहिती आहे संजय दत्त यांना अटक झालेली होती आणि त्यावेळेस त्यांना भरपूर त्रास सहन करावा लागला होता. तर असे कुणालाही कुठल्याही व्यक्तीवर बद्दल जर पोलिसांना संशय आला तर त्या संशयाखाली अटक केली जात होती आणि ते कुठलेही नियम त्यांना लागू होत नव्हते. आता सध्या आहे तो नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट, आपण त्याला म्हणतो NSA, national security act, तो सध्या लागू आहे, जो की हे प्रतिबंधक स्थानबद्धता याच्यासाठी तो लागू केलेला कायदा आहे. या कायद्याअंतर्गत अटक झाल्यानंतर आत्ता सांगितलं तसं त्यांना कुठलंही कारण सांगायची गरज नाही, वकील नेमण्याचा देखील त्यांना अधिकार नाही आणि त्याच्यानंतर त्यांना मॅजिस्ट्रेट समोर उभं करावं असंही काय बंधन पोलिसांवरती नाही. म्हणून हे जे नियम आहेत ते ह्या प्रतिबंधक स्थानबद्धतेसाठी आहेत आणि सर्वसाधारण अटक करायची असल्यानंतर, गुन्ह्यासाठी अटक करायची म्हटल्यानंतर हे सगळे पहिले जे नियम होते ते नियम लागू करावे लागतात.
तर ह्या बाबी आपल्याला अटक किंवा स्थानबद्धता संरक्षणासाठी आपल्याला संविधानानं दिलेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून एखाद्या गुन्हेगाराचं सुद्धा संरक्षण होण्याची जबाबदारी किंवा त्याला स्वातंत्र्याचा हक्क मिळण्याची जबाबदारी देखील आपलं संविधान देतं. आपल्या संविधानाचं करावं तेवढं खरंच कौतुक आहे. सगळ्या नागरिकांची, सगळ्या व्यक्तींची आपलं संविधान हे काळजी घेतं. म्हणूनच आपल्या संविधानाबद्दल मला गर्व वाटतो. धन्यवाद. जय संविधान.